गुरुकृपा गॅरेज फोडून बॅटऱ्यासह 1.5 लाखाची चोरीची घटना भोकरदन शहरातील सिल्लोड रोडवरील एका गॅरेजमध्ये घडली आहे. याविषयी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 16 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान सदरील गॅरेज चालकांनी आपली गॅरेज बंद करून घरी जानेफळ गायकवाड येथे गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक 17 एप्रिल रोजी भूषण जाधव यांनी फोनवरून गॅरेज मालकास सांगितले की तुमची गॅरेजची कुलूप तुटलेली आहे, तुम्ही लवकर भोकरदनला या. ज्ञानेश्वर व ईश्वर दोघे भाऊ गॅरेजवर आले तर खरोखर त्यांचे गॅरेजची कुलूप तुटलेली होती. आतमध्ये जाऊन चेक केले असता खालीलप्रमाणे सामान चोरी झाले आहे, ज्यात पॉवर झोन कंपनीच्या 3 बॅटऱ्या ज्याची 21,000 किंमत आहे. त्याचबरोबर पॉवर गोल्ड कंपनीच्या 3 बॅटऱ्या ज्याची किंमत 13,000 आहे. ॲमरॉन कंपनीची एक बॅटरी ज्याची किंमत 3,000, तसेच 20,000 रुपयाचे स्पेअर पार्ट, त्याचबरोबर 12,000 किमतीचे CCTV कॅमेरे व DVR, 12,000 किमतीचे जॉक, 19,000 किमतीचे 6 ऑइलचे कॅन, यात एक ऑइलची मोठी बॅलर होती व 50,000 रोख असे एकूण मुद्देमाल 1,50,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहे. ज्ञानेश्वर अशोक सोनुने यांच्या फिर्यादीवरून भोकरदन पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक BT Sane हे करीत आहे.
बीच में आते लोग.